मित्रांनो बघा, पान क्रमांक छापण्यासाठी आपल्याला एकूण किती अंक लागतील याच्यावर आधारित प्रश्न आहे. प्रश्न वाचूया बघा. 366 पृष्ठे असलेल्या पुस्तकांच्या पृष्ठावर पान क्रमांक छापण्यासाठी एकूण किती अंक वापरावे लागतील? म्हणजे 366 पेजचं आपलं पुस्तक आहे, त्याच्यावर आपल्याला पेज नंबर छापायचे, मग किती अंक लागतील, बरोबर आहे का? मग मित्रांनो काय लागतंय, पहिल्यांदा 1 पासून सुरू करतो, पुन्हा 10, पुन्हा 100, पुढे असं जातो आपण. मग मित्रांनो किती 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 अंकी संख्या आहेत? एक अंकी संख्या आहेत, दोन अंकी संख्या आहेत आणि तीन अंकी संख्या आपल्याला लागतील. बघा एक अंकी संख्या किती असतील बघा, एक अंकी संख्या, एक अंकी बघा 1 ते 9 पर्यंत असतील म्हणजे 9. पुन्हा दोन अंकी संख्या बघा, दोन अंकी संख्या किती असतील, 10 पासून 99 पर्यंत, म्हणजे किती झाल्या बघा, वरले 9 गेले आणि 100 एक गेलं, म्हणजे 100 मधून 10 गेले, किती राहिले 90, म्हणजे दोन अंकी संख्या किती झाल्या 90 झाल्या. पुन्हा आता तीन अंकी काढू, तीन अंकी किती असणार मित्रांनो बघा, बघा 100 पर्यंत झाले किती, वरल्या 266 आणि 100 स्वतः एक तीन अंकी आहे, 266 आणि एक किती 267, तीन अंकी संख्या झाले 267. मग आपल्याला अंक काढायचे बघा, एक अंकी संख्येमध्ये एकच अंक असतो म्हणजे गुणिले 1 बरोबर 9. पुन्हा दोन अंकी संख्येमध्ये दोन अंक असतात गुणिले 2, 9 दुनी 18 म्हणजे 180. आणि तीन अंकी संख्येमध्ये तीन अंक असतात गुणिले 3. बघा 3 7 21, हातच्याले 2, 3 सक 18 2 20, हातच्याले 2, 3 2 6 2 8, हे झाले 800. आपल्याला टोटल अंक काढायचे, बेरीज करूया. 9 आणि 1 किती 10, हातच्याला 1, 8 आणि 1 9 आणि 9 8 आणि 1 9, म्हणजे टोटल आपल्याला अंक लागतील 990. पर्याय क्रमांक 2. धन्यवाद.